नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी वर्षा बिस्वाल, भुवनेश्वरमध्ये राहते. श्री परमज्योती अमा भगवानांच्या कृपेने घडलेला चमत्कार सांगताना मी स्वतःला भाग्यवान समजते. दरवर्षी मी शक्तिशाली सहस्रनाम हवनात भाग घेते, पण जून 2020मध्ये महामारीमुळे मी ऑनलाईन हवनात भाग घेतला. एक वर्षापेक्षा जास्त काळापासून मी एका चांगल्या फ्लॅटच्या शोधात होते, पण काही जुळून येत नव्हते. काही ठिकाणी आमच्या ऐपतीपेक्षा जास्त किंमत होती, तर काही ठिकाणी आमच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. हृदयात उत्कट इच्छा घेऊन हवनात श्री अमा भगवानांच्या चरणी मी पूर्णपणे शरणागत झाले व माझ्या आवडीचा फ्लॅट मिळण्यासाठी मी गहन प्रार्थना केली. 2 बाल्कनी असलेला 3 बेडरूमचा, एक बाल्कनी पूर्वेला व दुसरी दक्षिणेकडे, ज्यामुळे मला दोन्हीकडे हवा व सूर्यप्रकाशाचा आनंद मिळाला असता, अशा विशिष्ट फ्लॅटसाठी मी प्रार्थना केली. माझ्या ऑफिसजवळ व माझ्या मर्यादित बजेटमध्ये बसेल असा फ्लॅट मला हवा होता. हवनात मी अत्यंत एकाग्रतेने तीव्र संकल्प घेतला. त्रिमितीयमध्ये डोळ्यासमोर असे दृश्य बघितले की Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी आधीच मला हवा होता तसा फ्लॅट दिला. जणू ते आधीच घडले आहे ही जाणीव झाली आणि मी कृतज्ञता भावनेने भरून गेले आणि अत्यंत हृदयपूर्वक मी ईश्वराचे आभार मानले. आश्चर्य म्हणजे सहस्रनाम हवनानंतर फक्त 6 दिवसात मला एक फ्लॅट मिळाला, जो तंतोतंत मी केलेल्या प्रार्थनेप्रमाणे होता. प्रत्येक गोष्ट मी माझ्या डोळ्यासमोर बघितली तशीच होती. मी जे मागितले होते ते सर्व काही त्यात होते. आणि सर्वात अद्भुत गोष्ट ही होती की मी प्रार्थना केल्याप्रमाणे माझ्या बजेटमध्ये ती किंमत होती. ही केवळ ईश्वरी कृपा होती आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अनुग्रहाचे शक्तिशाली उदाहरण होते. या चमत्कारासाठी व माझ्या आयुष्यात सतत प्रवाहित होत असलेल्या त्यांच्या असीम अनुग्रहासाठी कोटी कोटी धन्यवाद व अमर्याद प्रेमासह Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझे विनम्र प्रणाम. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवान.